माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 5 ऑक्टोंबर 2025 रोजी आपण सांगोला बैल बाजारामध्ये उपस्थित आहे. बैलांची खरेदी विक्री आणि त्याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत प्रसारित करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार बघताय कमेंट करून नक्की सांगा. आता ह्या खोंडाची माहिती आपण मालकाकडून विचारून घेऊया. बघा, जबरदस्त असा खोंडा आहे. हे किती वर्षाचा आहे?
14 महिने.
1 वर्ष 2 महिन्याचा आहे हा खोंड, तुम्ही बघू शकता. दाताला कसा आहे?
आदत.
दाताला आदत. मागणी झाली आहे काही?
झाली की.
कितीला?
33,000.
33,000ला. तुम्ही काय सांगताय?
सांगतो पण इकला 36,500ला.
36,500ला ह्याचा व्यवहार झालेला आहे. कोणत्या गावाला दिला?
हे नगर.
नगर, अहमदनगर.
हा, अहमद.
तुम्ही कोणत्या गावचा?
आम्ही कोरेगाव तालुका, एकंबेगाव.
कोरेगाव. बघा, ह्या खोंडाचा व्यवहार झालेला आहे. 36,500ला ह्याचा व्यवहार झालेला आहे. किती आणलेत खोंड?
2.
हा पण तुमचाच आहे का?
हो.
ह्याची काय किंमत सांगताय?
ते सांगतो 60,000 रुपये.
60. फायनल काय होतील याची?
45.
45. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं विजय मधुकर पवार. मोबाईल नंबर 8788 145408.
87 88 14 54 08. प्रत्येक रविवार असताय का तुम्ही?
प्रत्येक रविवार.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी बैल बाजारामध्ये उपस्थित असतात. खोंड बैल अशा प्रकारचे त्यांच्याकडे असतात. तर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट जरूर करा यांच्याशी. आता आपण हा खोंड कव्हर करतोय. दादा, किती महिन्याचा आहे?
हा, 5-7 महिने, 7 महिने.
किती महिन्याचा आहे? 7 महिन्याचा आहे. बघा, तुम्ही बघू शकता. काय मागणी झाली काय? किती? 20,000 मागणी आहे. तुम्ही किती म्हणताय?
25.
25. गाव कोणतं आहे तुमचं?
वानचिंचळे.
वानचंद्र. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव प्रवीण दत्तात्रय सोपे, गाव वानचिंचळे.
मोबाईल नंबर सांगा.
93 59 642 943.
93 59 642 943.
59 642 943.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी असताय का तुम्ही?
हा, प्रत्येक
आता आज किती खोंड आणले?
आज 4 आणले,
4 आणले काय?
एक राहिला.
एक राहिला, हाच राहिला का? 3 विकले.
आता आपण हा खोंड कव्हर करतोय. काय किंमत सांगता याची? 25,000. कितीला मागणी झाली याची?
हे 19.
19,000.
जरा पुढं वाढव.
बघा, मालक म्हणते तर 25,000 किंमत, 19,000ला याची मागणी झालेली आहे. गाव कोणतं आहे? नातेपुते. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळू सलगर. 90 96.
90 96.
71.
71.
39 81.
39.
81.
81. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. याची माहिती विचारून घेऊया. किती महिन्याचा आहे? 5-7 महिन्याचा. काय मागणी झाली आहे का याची?
मागणी झाली.
कितीला?
मागते 15-16 हजार.
तुम्ही किती म्हणताय?
आम्ही 20.
20,000. बघा, मालकाने 20,000 किंमत सांगितली आहे. प्रत्येक रविवारी असताय का तुम्ही? किती खोंड आणले?
कोंडे चार आणली होती.
चार आणली होती का? किती राहिले दादा?
एक राहिला.
हा एकच राहिला का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95.
95.
79.
79.
82.
82.
3101.
3101. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे प्रत्येक रविवारी बैल बाजारामध्ये असतात. बघा, तुम्ही पाहू शकता. आपण हा खोंड कव्हर करतोय. मामा, हे किती महिन्याचा आहे?
हा.
किती महिन्याचा?
हे 10 महिने.
10 महिन्याचा.
हां.
बर, काय कशी मागणी झाली?
मागणी झाली 35,000.
35,000ला. तुम्ही किती म्हणताय?
मी म्हणतो 40,000.
40,000. गाव कोणतं आहे तुमचं?
वाणी चिंचाळा.
वाणी.
वाणी चिंचाळे.
वाणी चिंचाळे. बघा, तुम्ही बघू शकता, 35,000ला याची मागणी झालेली आहे. मामा म्हणतात 40,000 रुपये. मोबाईल नंबर आहे का तुमचा?
आई.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोहन बबन झाडबुके.
Mobile number?
8007933266.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.